वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील गडावर जाणाऱ्या भाविकांसाठी रस्त्याने अन्नदान केले जात आहे. बागलाण तालुक्यातील नामपूर येथे अनेक मंडळ पायी जाणाऱ्या भाविकांसाठी अन्नदान करत आहेत. रोजचे अनेक भाविक सप्तशृंगी गडावर लाखोंच्या संख्येने जात आहेत. त्यामध्ये नामपूर, सटाणा, दाभाडी येथे खूप मोठ्या प्रमाणात अन्नदान भंडारे ठेवण्यात आले आहेत. यात कोणी औषध वाटप करत आहे तर कोणी वडेपाव तसेच बिस्किट आणि उसाचा रस, छाज, कुल्फी, मसाले भात, बुंदी असे अनेक प्रकारचे अन्नदान होत आहे. भक्तगण आनंदाने पायीवारी जात आहेत. तसेच आई भवानी सप्तशृंगी मातेची सर्व भाविक भक्त यांच्यावर त्यांचा आशीर्वाद राहो. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
वंदे महाराष्ट्र न्यूज टी व्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात वंदे महाराष्ट्र न्यूज टी व्ही. आज गडावर जाणाऱ्या भाविकांची पाहू शकतात की गर्दी खूप आहे आणि त्या माध्यमातून आम्ही वंदे महाराष्ट्र न्यूज टी व्हीमधून आम्ही जो सर्वे केला त्या माध्यमातून अन्नदान खूप भरपूर प्रमाणात ग्रामस्थ करत आहेत. तर आता आम्ही आलेले आहेत मालेगावपासून पुढे दाभाडी येथे आलेलो आहेत आणि इथं पाहू शकतात आपण की खूप अन्नदान होत आहे भाविकांना येणारे जाणे. तर आपण जे इथले ग्रामस्थ आहेत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार, प्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी आयरे व्ही एस, प्राध्यापक आयरे व्ही एस, पाटण्याचा आहे मी.
आपलं पाटण्याचे आपला हा भंडारा किती वर्षापासून सुरू आहे?
जवळजवळ आम्ही पाच सहा वर्षापासून हा भंडारा करतोय. सुरुवातीला आम्ही चिवडा वाटप आणि बुंदी वाटप केली होती. मग त्याच्यानंतर आम्हाला थोडी वाटलं की आपण या लोकांसाठी काहीतरी करू आणि त्यांच्यासाठी आम्ही सुरुवातीला मग आम्ही मग खिचडी रवा केला, म्हणजे शिरा केला, गुळाचा शिरा केला. त्याच्यानंतर आम्ही मग दोन तीन वर्ष झाले आणि त्याच्यानंतर बुंदी आणि मसाले भात हा तयार करून आणि वाटप वाटप करत असतो.
असे इकडून किती भाविक असे गडावर जातात? किती
जवळजवळ लाखो भाविक जातात, ते न मोजल्यासारखेच बरे, कारण गावच्या गाव जवळजवळ त्यांची येतात आणि इथं येऊन आम्हाला पण आनंद तृप्त होतो आमचा सुद्धा, की जेणेकरून त्यांना जेव्हा आम्ही पाणी वगैरे सर्व उपलब्ध करून देतो, भोजन उपलब्ध करून देतो, मग आम्हालाही त्याचा आनंद भरपूर प्रमाणात मिळत असतो.
हे आपण जे अन्नदान करतात ते स्वखर्चाने करतात का आपलं सर्व मंडळ मिळून?
नाही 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 ग्रामस्थ, पाटणे ग्रामस्थांच्या वतीने जे काही गावातील लोक असतील, आमचे सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, गावातून विविध जे दानशूर व्यक्ती असतील, ज्यांनी ज्यांनी दिलं आणि नाही जर कोणी दिलं तर मग आमचं सर्व मंडळ जे आहे सप्तशृंगी माता मंडळ पाटणे, हे सर्व मंडळ आम्ही सर्व मंडळ एकत्र निधी करतो आणि त्याच्यातून हा सर्व भंडारा केला जातो.
कारण मी आता रस्त्याने येत होतो, रस्त्याने पाहत होतो की कोणी अ, ताकचे पुडे देत होते, कोणी बिस्किटचे पुडे देत होते, कोणी अ, पार्लेचे बिस्किट पुडे वाटत होते.
बरोबर बरोबर
म्हणजे भरपूर प्रमाणात अन्नदान होत आहे.
हम्म.
हे तर अ, खूप चांगलं आहे अन्नदान करणं आणि त्या माध्यमातून कोणी मेडिकलमधनं औषधं गोळ्या देऊन राहिले. त्या माध्यमातून आज वंदे महाराष्ट्र न्यूज टी व्हीने आज जो सर्वे केलेला आहे, वंदे महाराष्ट्र न्यूज टी व्हीने आज पूर्ण बागलाण परिसरातील मालेगाव तालुक्यातील सर्व पाहत आहे की चांगल्या पद्धतीने अन्नदान होत आहे.
बरोबर.
वंदे महाराष्ट्र न्यूज टी व्ही, वामन शिंदे, नामपूर प्रतिनिधी, नामपूर सटाणा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.